नमस्कार, Shweta's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कैरीपासून गुळांबा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर गुळांबा बनवण्यासाठी आपण इथे 4 मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या घेताना आपल्याला त्या व्यवस्थित हिरव्यागार आणि घट्ट कैऱ्या बघून घ्यायच्या आहेत. मऊ झालेल्या किंवा पिवळ्या झालेल्या कैऱ्या आपल्याला घ्यायच्या नाहीयेत. तर या कैऱ्या आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण त्या नॅपकिनच्या साहाय्याने कोरड्या करून घेणार आहोत. तर कैरी धुत असताना कैरीचा हा जो देठाकडचा भाग आहे इथे चीक लागलेला असतो, तर हा भाग आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण या कैऱ्या कोरड्या करून घेणार आहोत. आता कैऱ्या पुसून झाल्यानंतर हा जो देठाकडचा भाग आहे हा आपण काढून घेणार आहोत. आणि आता कैरीचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. जेवढं पातळ साल आपल्याला काढता येईल तेवढं पातळ साल आपण इथे काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता कैरी आता सोलून झालेली आहे. आता बाकीच्या पण कैऱ्या अशाच पद्धतीने आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. आता सगळ्या कैऱ्या सोलून झालेल्या आहेत. कैरी सोलून झाल्यानंतर आपण किसणीच्या साहाय्याने या कैऱ्या किसून घेणार आहोत. तर कैरीचा किस करत असताना मी साधारण मध्यम आकाराचा कैरीचा किस केलेला आहे. फार जाडही केलेला नाही आहे किंवा फार बारीकही केलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने मी किस करून घेतलेला आहे. तुम्हाला जसा आवडत असेल तशा पद्धतीने तुम्ही किस करून घेऊ शकता. तर गुळांबा ही जी रेसिपी आहे, लहानपणी आपण आजीच्या हातचा गुळांबा किंवा आईच्या हातचा गुळांबा खाल्लेला असतो. तर पोळीसोबत गुळांबा अतिशय सुंदर लागतो. तर आम्ही सुद्धा कोकणामध्ये राहत होतो आणि कोकणामध्ये पाऊस खूप असायचा आणि त्यावेळेला कोकणामध्ये फारशा भाज्या मिळायच्या नाही. तर माझे वडीलसुद्धा आमच्यासाठी पोळीसोबत खाण्यासाठी गुळांबा, साखर आंबा, कैरीचं लोणचं अशा रेसिपी करून ठेवायचे. तर आज ही जी रेसिपी आहे गुळांबा, ही त्यांच्याच पद्धतीची रेसिपी मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता हा जो कैरीचा किस आहे हा आपण कपाच्या साहाय्याने मोजून घेणार आहोत. आता ज्या कढईमध्ये आपल्याला गुळांबा करायचा आहे त्याच कढईमध्ये मी हा कैरीचा किस मोजून घेत आहे. आणि गुळांबा ज्या कढईमध्ये आपण करणार आहोत ती कढई शक्यतो स्टीलची कढई वापरायची आहे. तर आता हा 3 कप इतका कैरीचा किस झालेला आहे. आता हा कैरीचा किस आपण मंद आचेवर गॅसवर गरम करून घेणार आहोत. तर थोडासा गरम झाल्यानंतर याला आपल्याला वाफ काढायची आहे. तर आता इथे कैरीचा किस थोडासा गरम झालेला आहे. त्यानंतर आता यावर झाकण ठेवून 1-2 मिनिटं आपण याला वाफ काढणार आहोत. फार जास्त वेळ सुद्धा आपल्याला वाफ काढायची नाहीये, कारण कैरी परतवत असताना आपण यामध्ये तेल किंवा तूप वापरलेलं नाहीये, त्यामुळे कैरी खाली लागण्याची शक्यता असते.
तर मंद आचेवर आपल्याला हा किस परतून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. तर इथे गूळ मी हा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही किसून पण घालू शकता किंवा चिरून सुद्धा यामध्ये गूळ घालू शकता. तर 3 कप इतकी कैरी होती तर 3 कप इतका गूळ आपण यामध्ये घातलेला आहे. जेवढी कैरी आहे तेवढाच गूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर आता हा गूळ आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ही सगळी प्रोसेस आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. तर आता हा गूळ यामध्ये छान मिक्स करून झालेला आहे. हा गूळ मिक्स होत असताना मध्ये मध्ये आपल्याला एकसारखा तो मिक्स करत राहायचा आहे, नाहीतर कैरी किंवा गूळ खाली लागण्याची शक्यता असते. तर आता इथे तुम्ही पाहू शकता गूळ विरघळलेला आहे. अगदी छोटे छोटे 1 2 3 खडे गुळाचे राहिलेले आहेत, हेही आता व्यवस्थित आपण विरघळू देणार आहोत. तर आता इथे मी तुम्हाला झूम करून दाखवत आहे, गूळ अगदी व्यवस्थित सगळा विरघळलेला आहे आणि कैरीचा जो किस आहे हा पण छान चमकदार दिसत आहे आणि पाकाला पण उकळी आलेली आहे. तर आता हा आपण छान मिक्स करून घेणार आहोत. आता गूळ विरघळल्यानंतर साधारण 12 ते 13 मिनिटांमध्ये मंद आचेवर हा गुळांबा तयार होतो. तर मधून मधून आपल्याला हा असा मिक्स करत राहायचा आहे आणि त्यानंतर आपण तो चेक करून पाहणार आहोत. तर आता इथे थोडासा पाक एका डिशमध्ये घेऊन मी चेक करून पाहत आहे. तर 7 मिनिटानंतर साधारण मी हा चेक करून पाहिला तर पाक पसरतोय, म्हणजे अजून गुळांबा तयार झालेला नाहीये. त्यानंतर परत एक 6 ते 7 मिनिटानंतर मी परत एकदा तो चेक केलेला आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने साधारण तार तयार होत आहे. तर या स्टेजला आपला हा गुळांबा तयार झालेला आहे. तर साधारण 12 ते 13 मिनिटांमध्ये मंद आचेवर हा गुळांबा तयार झालेला आहे. तर साधारण इतपत पातळ आपण हा ठेवणार आहोत, कारण थंड झाल्यानंतर हा पुन्हा थोडासा दाटसर होतो. तर आता एका पॅनमध्ये साधारण 4-5 लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. यामध्ये जे मॉइश्चर असतं ते पूर्णपणे निघून जायला पाहिजे, इतपत आपल्याला हे गरम करायचं आहे. याचा छान सुवास सुटला की त्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आता ही दालचिनी आणि लवंगा आपल्याला या गुळांब्यामध्ये घालायच्या आहेत. गुळांबा सुद्धा गरम आहे, गरम असतानाच यामध्ये दालचिनी आणि लवंग आपल्याला घालायची आहे आणि त्यानंतर आपण ते मिक्स करून घेणार आहोत. तर आता या स्टेजला तुम्ही यामध्ये वेलचीची पावडर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वेलचीची पूड करून सुद्धा यामध्ये घालू शकता. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपला गुळांबा छान तयार झालेला आहे. आता हा थंड झाल्यानंतर आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अगदी रसरशीत असा आपला गुळांबा तयार झालेला आहे. पोळीसोबत खाण्यासाठी किंवा लहान मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी सुद्धा ही रेसिपी अतिशय उपयोगी पडते. तर तुम्ही सुद्धा हा गुळांबा नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.